विचारा आपण चौदा तारखेला नेरुळ सेक्टर पंधरा मध्ये आपल्याला एका ठिकाणी गांजाची किंवा अमली पदार्थाची विक्री होती है। अशी माहिती जेव्हा एन सी युनिटला मिळाली तेव्हा आमचे पी आय संदीप निगडेंची टीम त्या ठिकाणी गेली जेव्हा त्याच्या टेरेसवरती त्यांनी रेड केली तेव्हा तिथे टोटल तीन आरोपी त्यांना दिसले त्यातले दोन आरोपी त्यांनी ता इमिजिएटली ताब्यात घेतले आणि त्यातला एक आरोपी जो आहे तिथनं पळून गेला त्या दोन आरोपींकडनं काही मुद्देमाल नार्कोटिक्सचा मिळाल्यानंतर नेरुळ पोलीस स्टेशनला दोनशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या सी खाली गुन्हा दाखल झाला ज्याच्या तपासामध्ये नंतर इतरही काही आरोपी निष्पन्न झाले ज्यांना पुढे जाऊन अटक करण्यात आली त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरनं एन डी पी एसचा माल भारतामध्ये मागवला जातो तो एअरपोर्टला येतो एअरपोर्टला आल्यानंतर त्याला क्लिअर करणारा एजंट आहे त्या एजंटला सुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केली क्लिअरन्स करण्याकरता जे कस्टम अधिकारी त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होते त्या कस्टम अधिकाऱ्याला सुद्धा याच्यामध्ये अटक केली माल आल्यानंतर आणि त्या मालाचे पैशाची डिलिव्हरी करायसाठी ज्या आंगडियांना यूज केल्या गेलं कॅश देऊन त्याचं युएसडी टी मध्ये कन्व्हर्शन अशा दोन आंगडियाला अरेस्ट केल्या गेली जो कस्टम क्लिअरन्स एजंट होता त्याच्या संपर्कामध्ये आमच्या इथले काही लोकल पोलीस होते खारघर पोलिस स्टेशनचा अमलदार आणि नार्कोटिक सेलचा एक अमलदार जो त्या कस्टम क्लिअरन्स असणाऱ्या सोबत कनेक्ट होते अशा दोन अमलदारांना सुद्धा याच्यामध्ये अरेस्ट केली असे टोटल दहा आरोपी आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये अटक केलेली असून त्र्याहत्तर लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल जो आहे तो ह्या केसमध्ये जप्त करण्यात आलेला आहे मुख्य सूत्रधारा त्याचं लोकेशन फक्त आम्हाला म्हणजे माहिती सध्या अशी आहे की भारतातनं माल मागवणारा बंगेरा तो माल मागवतो थायलंड किंवा अमेरिकेतनं इतर ठिकाणावरनं तिथून त्याला जे माल प्रोव्हाइड करतो असे काही सस्पेक्ट आम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत त्या सस्पेक्ट कडनं जेव्हा माल येतो आणि आल्यानंतर मात्र मग जी पुढची चेन आहे कस्टम ऑफिसर क्लिअरन्स एजंट पैसे देणारे अंगडिया आणि मग तो माल बंगेराला मिळाल्यानंतर त्याची जी इतर पेडलर आहे सेक्शन वाईज महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये आणि भारतातल्या इतर राज्यांमध्ये पसरलेली आहे त्याची माहिती पण आमच्यापर्यंत पोहोचतो नाही पोलीस नाईक हे जे आपले दोन पोलीस अंमलदार जे अरेस्ट केलेले आहे ते केके सोबत नमूदच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने संबंधित होते म्हणून त्यांना अटक केलेली आहे केवळ के केसोबत अटक ते संपर्कात होते म्हणून अटक नाही केलेली आहे के केचा जो काही रोल ह्या गुन्ह्यामध्ये आहे त्या अनुषंगाने ते दोघं जण कनेक्टेड आहेत

ट्रान्झॅक्शन आहेत मल्टिपल ची माहिती मिळालेली आहे पण ते ट्रान्झॅक्शन कुठल्या अकाउंट मधून गेले ते अकाउंट कोणाच्या नावाने त्याचे होल्डर्स कोण आहे ऑपरेटर्स कोण आहे याचा तपास चालू आहे आमचा एस आय टी स्थापन केलेली आहे प्रत्येक आम्ही इतर आरोपी आम्हाला महत्वाचे काय अटक करायचे इंट्रोगेशन त्याच्यामध्ये एक पेपर सर्व सॅमिटरी सुरू आहे आमचा त्यात महत्वाचा एक विषय तुम्हाला सांगायचा आहे आणखी की के के तो बनावट आधार कार्ड बनवायचा म्हणजे त्याचं नाव आहे कमल चंदवानी त्याने माल मागवला नवीन झा फॉर एक्झाम्पल मग नवीन झाच्या नावाने एक आधार कार्ड बनवलं त्याच्यामध्ये फोटो केकेचा आहे मग जेव्हा पार्सल आला त्याची डिलिव्हरी करायला आधार कार्ड दाखवायला लागेल तर तसं बनावट केलेलं फॉर्जरी केलेलं तो आधार कार्ड दाखवायचा म्हणून त्या दा फॉर्जरीचे सुद्धा सेक्शन आपण गुन्ह्यामध्ये ऍड केलेले आहे यापूर्वी पण त्याच्यावर दाखवले दाखल आहे